एकदम फटाफट मस्त अशी उपवासाची मिनी थाळी तयार झालेली आहे. बघा, इथं दही आहे, ठेचा आहे, दशमी केलेली आहे, मस्त अशी राजगिऱ्याची भाजी बनवली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खीर. नवरात्रीमध्ये तेच ते पदार्थ नाही खाऊ वाटत, तर मस्त अशी एकदम चविष्ट इतकी भन्नाट लागणारी इथं मी खीर कशी बनवायची ते दाखवणार. वरईच्या खिरीसोबत भाजी भाकरी सुद्धा झटपट कसं बनवायचं ते सुद्धा आपण पाहणार आहोत व्हिडिओ. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे बघा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. त्यामध्ये घालूया 2 चमचे तूप. तर कढईमध्ये घातलं आता 2 चमचे तूप, त्यामध्ये घालूया अर्धी वाटी धुवून घेतलेली वरई म्हणजेच भगर. भगर मी इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथं मी अर्धी वाटी भगर घेतली. मस्त असे तुपामध्ये भाजून घेऊया आता भगर. तुपामध्ये भाजल्यामुळे खूप छान अशी खीर तयार होते आपली भगरीची आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागते. 2 मिनिटं व्यवस्थित अशी तुपामध्ये परतून घ्यायची. बघा, 2 मिनिटं व्यवस्थित अशी परतून झाली. त्यामध्ये घालूया अगदी थोडंसं पाणी. पाणी घालून व्यवस्थित अशी वरई हलवून घ्यायची. पाणी तर घालून झालं, आता यामध्ये घालूया थोडीशी साखर. साखर घालून व्यवस्थित हलवून घेऊया आणि 5 मिनिटं झाकण ठेवून याला शिजवून घेऊया पाण्यामध्ये. बघा, जास्त पण नाही पाणी घालायचं, थोड्या पाण्यामध्ये मस्त अशी खीर शिजवून घ्यायची. बघा, पाणी तर सगळं आटलेलं आहे यामधलं. आता लगेच यामध्ये आपण नॉर्मल टेम्परेचरचं दूध घालायचं आहे. मस्त अशी लागते ही खीर या पद्धतीनं केल्यावरती. बघा, इथं मी घातलं 2 वाट्या दूध. दूध लागेल तसं यामध्ये ॲड करायचं आहे. दुधाचं काही परफेक्ट प्रमाण असं नाही, तुम्हाला जेवढी खीर बनवायची तेवढ्या पटीनं तुम्ही वरई घेऊ शकता. मी इथं अर्ध्या वाटीचीच खीर बनवत आहे. दूध घालून व्यवस्थित असं झाकण ठेवूया. तर बघा, हळूहळू आपली खीर शिजू लागलेली आहे. वरून थोडेसे केशर काड्या घालते. केशर घालणं ऑप्शनल आहे. बघा, थोडंसं केशर घालून व्यवस्थित असं हलवून घेते. आणखी झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं व्यवस्थित अशी खीर शिजवून घेऊया. तर बघा, केशर घालून व्यवस्थित असं हलवून घेते. आता झाकण ठेवून खीर व्यवस्थित अशी दुधामध्ये शिजवून घ्यायची. बघा, मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे खिरीला. नमस्कार, मी सोनाली, सोनालीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज आपल्यासाठी उपवासाची एकदम साधी आणि झटपट कमीत कमी वेळामध्ये होणारी थाळी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं बघा, आपली वरई हळूहळू शिजत आलेली आहे. यामध्ये मी थोडंसं वेलची पूड घातलेली आहे. बघा, वेलची पूड घालून आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया याला. मस्त खीर आपली ऑलमोस्ट होत आलेली आहे.
अगदी काही मिनिटांमध्ये मी लगेच गॅस बंद करणार आहे. मस्त अशी खीर तयार झालेली आहे, मस्त अशी शिजलेली आहे खीर. बघा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओमध्ये अजून टिप्स आहेत बरं का. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. मलईदार झालेली आहे आपली खीर. गॅस मी बंद केला, आपली खीर तयार झाली. एका बाउलमध्ये हिला काढून घेऊया. तर वरून थोडेसे ड्रायफ्रुट्स घातले मी यामध्ये, काजू बदाम पिस्ते काही घाला तुमच्या आवडीप्रमाणे. मस्त अशी बाउलमध्ये काढून घेतली, वरून थोडेसे ड्रायफ्रुट्स घातले, गरमागरम खीर आपण तयार करून घेतली. इथं लगेच एका गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं घातलं तेल. तेल फोडणीसाठी लागतं तेवढं घातलं. आता त्यामध्ये घालूया जिरे. तेल चांगलं गरम झालं की आता त्यामध्ये घालायचे जिरे. लगेच घालूया हिरवी मिरचीचे काप. जिरे खात असाल तर घाला, नसेल खात तर स्किप केले तरी चालेल. आता इथं मी राजगिरा भाजी स्वच्छ धुवून निवडून तिला थोडंसं चिरून घेतलं होतं. तर ही राजगिऱ्याची भाजी आपण मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. बघा, इथं जिरे आणि मिरचीची फोडणी मी दिलेली आहे. आता हिला मस्त अशी शिजवून घ्यायची, व्यवस्थित अशी हलवून घेऊया. तर इथं बघा, राजगिऱ्याची भाजी आपण तयार करतोय. उपवासासाठी ही भाजी नक्कीच चालते. आपण या अगोदर भरपूर सोनालीज किचनवरती उपवासाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. भरपूर रेसिपी आहे, वडा आहे, मेदू वड्याची रेसिपी आहे, चिवड्याची रेसिपी आहे, इडलीची रेसिपी आहे, आप्पे रेसिपी आहे, डोसे रेसिपी आहे. सगळ्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अगोदरच पोस्ट केलेल्या आहेत, त्यामुळे आपण सगळ्या रेसिपी सोनालीज किचनमध्ये पाहू शकता. तर बघा, थोडंसं मीठ टाकून आपली राजगिऱ्याची भाजी शिजवून घ्यायची आपण. तर एका गॅसवरती मी लगेच राजगिऱ्याची भाजी पलीकडच्या गॅसवरती ठेवली, तर अलीकडच्या गॅसवरती लगेच आपण उपवासाची दशमी तयार करून घ्यायची. तर अगदी आपण 30 मिनिटांमध्ये आपले झटपट उपवास मिनी थाळी कशी बनवायची ते पाहतोय. इथे मी वरईचं पीठ घेतलेलं आहे. 1 किलो भगरला आपण पाव किलो साबुदाणा घालून व्यवस्थित असं पीठ दळून आणलेलं आहे. तर याच्यामध्ये घातलं चवीपुरतं मीठ. आता मी इथं पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं हे पीठ मळून घेऊया. बघा, इथं मी 2 भाकरीचं पीठ मळते. साधारण मी एकाच माणसासाठी इथं थाळी बनवते. तर बघा, व्यवस्थित असं पीठ मळून झालं. तर मध्ये मध्ये आपली भाजीसुद्धा बघायची आहे. भाजीसुद्धा व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. भाजीला वरून पाणी अजिबात घालायचं नाही. मीठ टाकल्यावरती त्याचं त्याचं पाणी त्याला व्यवस्थित असं सुटतं, त्यामुळे भाजीला अजिबात वरून पाणी घालायची गरज पडत नाही. भाजीसुद्धा इथं आपली शिजून तयार झालेली आहे. अगदी 5 मिनिटांमध्येच भाजी तयार होते ही. थोडंसं घातलं मी दाण्याचं कूट. कूट घालून व्यवस्थित असं हलवून घेऊया. अगोदर याला फोडणीला आपण मिरची घातलेली आहे. तुम्हाला जर मिरची जास्त तिखट वाटत असेल तर वरून लाल तिखट नाही घातलं तरी चालेल, पण मी थोडंसं लाल तिखट घालते कारण मिरची जास्त तिखट नाही आहे. मिरचीचा स्वाद मात्र या भाजीला मस्त असा उतरलेला आहे. तर लाल तिखट घालून सुद्धा भाजी व्यवस्थित हलवून घेऊया आणि भाजी एका बाउलमध्ये मी इथं काढून घेतली. भाजी तर आपली तयार झालेली आहे. इकडे एकीकडे आपलं पीठ सुद्धा मळून तयार झालेलं आहे. लगेच आपण भाकरी बनवायला सुरुवात करूया.
तर बघा, पीठ आपण दळून आणलं नसेल तर विकतसुद्धा तुम्हाला हे वरईचं पीठ मिळतं मार्केटमध्ये. आता नवरात्री चालू असल्यामुळे सगळीकडे पीठ आपल्या किराणा दुकानामध्ये अवेलेबल असतं. तर इथे आपण दशमी थापून घेऊया. उपवासाची केली जाते तिला दशमी म्हटलं जातं, काही ठिकाणी भाकरीसुद्धा म्हणतात. तर ही दशमी आपण थापून घेऊया. दशमी, राजगिऱ्याची भाजी, खीर, ठेचा, दही, चिवडा अशी मस्त थाळी आपली बनत आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका,
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा मस्त अशी आपली दशमी थापून तयार झालेली आहे. इकडे गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा आपला चांगला गरम झालेला आहे. थापून घेतलेली दशमी आपण तव्यामध्ये टाकूया आणि हिला भाजून घेऊया. लगेच तवा चांगलाच गरम झालेला आहे. लगेच या दशमीला पाणी लावून घ्यायचं आणि लगेच उलटून पाठीमागच्या साईडने सुद्धा याला व्यवस्थित उलट-फुलट करून भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त अशी दशमी भाजू लागलेली आहे. तर दशमी फुगत जर नसेल तर तुम्ही काय करायचं, कपड्याने सुद्धा थोडंसं याला दाबायचं, म्हणजे दशमी आपली मस्त अशी टम्म फुगते आणि खायला सुद्धा खूप भन्नाट लागते. नवरात्र चालू आहे आणि नवरात्रातली मिनी थाळी कशी बनवायची ते आपण पाहतोय. तर इथे मस्त अशी दशमी बनवून घेतली. बाकीची सुद्धा दुसरी एक दशमी आपण थापून घेतलेली आहे, ती सुद्धा मस्त अशी दशमी भाजून घेऊया. तर इथं मी दोन दशम्या बनवलेल्या आहेत. राजगिऱ्याची सोबतच भाजी बनवलेली आहे. इकडे बघू शकता आपण ताट वाढून घेऊया. सोबतच मस्त असा चिवडा बनवलेला आहे आणि मलाईदार मस्त अशी भगरीची खीर बनवलेली आहे. सोबतच दही आणि उपवासाचा ठेचा. तर इथे आपण मस्त अशी उपवासाची थाळी बनवलेली आहे. थाळीची रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. बघू शकता. आणि 9 दिवसाच्या उपवासामध्ये एखाद्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने पदार्थ नक्कीच करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये सवाष्णी आहेत नवरात्रातल्या, तर सवाष्णीसाठी असे मेनू नक्कीच करून बघा, खूप भन्नाट लागतात. राजगिऱ्याची भाजी, दशमी, ठेचा, चिवडा, दही आणि खीर. आणि हो मंडळी, इडली, डोसा, आप्पे, वडे, साबुदाणा वडे या सगळ्या रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा मंडळी. आणि या चटपटीत चिवड्याची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्हाला लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की जाऊन चेक करा. तर कशी वाटली तुम्हाला नवरात्रातली मिनी थाळी मला सांगा. आणि व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या मस्त अशा मिनी थाळीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.